हाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि आपल्या नवीन व्हिडिओजमध्ये सुद्धा स्वागत आहे आणि नवीन जागेवर सुद्धा तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी नवीन जागेवर. हे बघा, तुम्हाला दिसते त्या साईडला खाली पाणी आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा, मंग्या इकडे बांधत आहे. पिसं वगैरे बांधून घ्यायची पहिले आणि पाणी आलेलं आहे, आपण जाऊ दे थोड्या वेळाला, तुम्हाला दाखवतो गाडी टाकायची. आणि आता किती चिंबोरे मिळतात ते मित्रांनो, भरपूरच चिंबोरे मिळतील असा मला अंदाज आहे, कारण का ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आज भरपूर महिन्याने जवळजवळ आलेलो आहोत आपण इथे. तर इथे चिंबोरे नक्की मिळतील मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच व्हिडिओला माझा सपोर्ट करत राहा. जास्त वेळ तुमचा घेत नाही कारण पाणी आलेलं आहे. तर चला आम्ही जातो आणि लवकर तुम्ही गाडी टाकून लवकर चिंबोरे पकडून दाखवतो. आज दिवसा आज चिंबोरे पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हाय मंग्या, चला.
हाय मित्रांनो, हे बघा.
चाललेलो आहोत. हे बघा, नवीन जागेवर आलेलो आहे, तिकडे जायचं आहे आम्हाला. खाली आता चाललो.
गाडे कसे आपले असे काठीवर रशी बांधायची म्हणजे गाडा दिसतो आपल्याला असा.
चिखल बघा मित्रांनो.
मित्रांनो, चिखल बघा, चिखल.
बघा, किती चिखलातून यायला लागतं आपल्याला. तुम्ही ह्याच्या इकडे आतमध्ये टाकतो गाड्या, हे चिंबोरं भेटेल असं मला आशा आहे. चंद्रकांत. पावसाची म्हणजे दगड आहे इथं पाहिले. आता वरती लागतं वाकून, किती झाडं आहेत, अडचणीतून मित्रांनो चिंबोरे पकडण्यासाठी जावं लागतं. मित्रांनो, आता आपण पहिल्या गाड्या उचलण्यासाठी जाऊया, बघूया काय चिंबोरी मिळतात ते. तर चला बघूया याच्यात काय काय. काय नाही मित्रांनो, नंतर मिळेल.
हा बघा मित्रांनो, आलेला आहे एक फात्र्या. हा बघा, एक छोटा चिंबोरा आलेला आहे. हा बघा मित्रांनो, पहिलाच आपल्या सुरुवात बघा छोट्या चिंबोऱ्याची झालेली आहे. हे बघा मित्रांनो, बोनी ही सोडायची नाही, पहिली बोनी घ्यायची नंतर. हा बघा एक आलेला आहे, छोटा तेवढाच आहे. मित्रांनो छोट्यापासून सुरुवात झालेली आहे, भरपूर छोटा, याला सोडू आपण. हा बघा पुन्हा एकदा मोठा फात्रे आलेला आहे. तर आता सुरुवात झालेली आहे जरा मोठी मोठी याची. मागे हसतोय पण तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. हे बघा, तुम्ही पडले बिडलं का हसतो तो. हे बघा आत्ताची सुरुवात झालेली आहे. हा बघा पुन्हा एकदा मोठा फात्रे आलेला आहे बघा.
आणि मित्रांनो चावलेला आहे, चावलेला आहे.
चावते बघा कसा तो, तरी पण त्याला मी पकडणार, चावून देणार नाही. प्रयत्न करतोय चावायचा, पण मी सुद्धा काय डेंजर आहे पकडण्यात. चिंबोरे अजिबात सोडत नाही. मोठी मोठी साईज भेटत चालले.
मित्रांनो पाणी बघा खूपच वण झालेलं आहे आता. ढाबढाब ढाबढाब आवाज करत.
फात्रे आलेले मित्रांनो. चिंबोरे आहे बघ तिकडे. हा बघा मित्रांनो, आलेले आहेत आज चिंबोरे म्हणजे फातरे. हे बघा प्रत्येक गाड्या चिंबोरा आहे तो बघा, प्रत्येक गाड्या चिंबोरा.
मित्रांनो पाणी बघा आता खूपच झालं, मग अशी काहीच नव्हता, आता एकदम फुल. आता जवळजवळ त्याला कंबरभर पाणी होईल.
बघा किती पाणी आलेलं आहे. बघा आम्ही त्या ढोपे येते त्याला लागता.
सावकाश जाऊ.
हे बघा मित्रांनो, दोन दोन चिंबोरी. हे बघा, दोन दोन. बघा, फातरे आले दोन दोन. हे बघा, दिसतात तुम्हाला, दोन दोन चिंबोरी आहेत, मोठे मोठे आहेत.
फातरे आहे वाटतं.
हे बघा, नुसते मित्रांनो छोटे छोटे येतात. आज छोटे छोटे चिंबोरे आहेत.
सोडून द्यायचे.
मित्रांनो आलाय त्याला. हे बघा चिंबोरा बघा. आ, चावला, चावला. बघा, रक्त बघा मित्रांनो, चावला चिंबोरा. त्याला आपण पकडणार आहोत. बघा, चावते. हा बघा मित्रांनो, त्याला आपण गाड्यातच ठेवू. हा बघा मित्रांनो, आय्या, आय्या, फातऱ्या बघा किती मोठा आलेला आहे. हा बघा चिंबोरा बघा कसला मोठा. आज मित्रांनो हे फातरी चिंबोरी आहे. बघा मित्रांनो, या टिवराच्या शेंगा बघा कशा आलेल्या आहेत. अशा शेंगा हे खात नाही. मित्रांनो, ह्या साईडला सुद्धा गाडी टाकायची आहेत. आता मंग्या टाकतो, मगाशी मी टाकत होतो. नदी बघा किती मोठी आहे आणि अडचणीतून मित्रांनो जावं लागतं. ते गाड्या टाकलेलं आहे. अडचणीतून जावे लागते. बघा मित्रांनो, दोन दोन चिंबोरे आलेले आहेत एका गाड्यात, दोन दोन. त्याला आपण पकडायचे. हा बघा, याच्यात छोटा चिंबोरा आला आहे, द्यायचं सोडून, घ्यायचा नाही. हा बघा, इथे एक गाडा आहे, पुढे जाऊया.
बघा. हे सुद्धा एक आलेला आहे. बघा, एक छोटा आहे. बघा मित्रांनो, त्याला डुके नाहीत, बिनडुक्याचा आहे. बघा, एक सुद्धा डुका नाही त्याला. चिंबोरा पळालेला आहे.
हा मित्रांनो, आता पाणी फुल झालेलं, आता आपण गाडे काढत आहात. बघा आता. आणि पाणी पण बघा फुल किती झालेलं आहे, बघा बघा. हा.
बघा मित्रांनो, चिंबोरा आहे का? चिखलातून गाडा काढलेला आहे. बघा मित्रांनो, एक चिंबोरा आलाय. नाही, टाकायला नाही. चिंबोरा आलेला आहे. आता सुरुवात झालेली आहे चिंबोऱ्यांची. हा बघा, छोटा आहे. खाली गोल.
अरे सावकाश जा.
आपण कुठल्या गोष्टी आशावर नाही.
बोललो तर तुम्हाला बोललो, किती मोठा चिंबोरा आला मित्रांनो. हा बघा किती मोठा चिंबोरा, एवढा मोठा चिंबोरा कधी तुम्ही पाहिला नसाल. म्हणजे एवढा छोटा चिंबोरा, बघा सर्वात छोटा चिंबोरा आलेला आपल्याला, एकदम छोटा. बघायचा चालला पाणी. बघ चिंबोरा, चिंबोरा आलेला आहे. चिंबोरा बघा मित्रांनो, हा बघा सुरुवात आहे चिंबोऱ्यांची मित्रांनो. हे बघा चिंबोरी भेटायला लागले आणि आपण गाडीत काढायला लागलो.
वर गाठ मारलाय तिकडे नाही.
मित्रांनो, झाले ना पण.
हो मित्रांनो, पाणी बघा किती खूपच झालेलं आहे आज.
तर मित्रांनो आता आपले चिंबोरे थोडे मिळालेले आहेत, फात्रे जास्त चिंबोरे आहेत. तर तुम्हाला दाखवतो आता किती चिंबोरे मिळाले ते. तर चला जाऊया, गाड्या वगैरे काढलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा हे आपल्या चिंबोरे मिळाले आजचे चिंबोरे मित्रांनो. हे बघा ह्याच्यात मोठी साईज आहे आणि ह्याच्यात मित्रांनो एकदम छोटे छोटे आहेत, ते आपण छोटे घ्यायचे नाही, हेच मोठे घ्यायचे. छोटे आपण पूर्ण सोडून देऊया, फुल नको करू. हे बघा मित्रांनो, हे छोटे आहेत, हे आपल्याला सोडायचे आहेत, हे सर्व सोडून देऊया आपण. हे बघा पाण्यात सोडायचे चिंबोरे, हे बघा पूर्ण सोडून द्यायचे मित्रांनो, जायचे पाण्यात. हे बघा त्यांना सोडायचे असे जाऊ दे, घ्यायचे नाही मित्रांनो, हे सर्व सर्व सोडून द्यायचे. हे बघा चालले, सर्व सोडायचे मित्रांनो. हे छोटे आहेत, हे आपल्याला घ्यायचे नाही. हे बघा जवळून दाखव हे बघा सर्व सोडलेले आहेत आपण.
हे बघा मित्रांनो, कसे चालले आहेत बघा पाण्यात. जाऊ दे त्यांना. आज जास्त चिंबोरी मिळेल नाही, तर आपण सोडली पण तुम्हाला सांगितली, मगाशी दाखवली का अर्धी चिंबोरी आपण सोडून दिली, कारण छोटी छोटी होती. आणि ही बघा, ही नेमकीच आपण मोठी चिंबोरी आणली, ती घेऊन आलेलो आहोत. ही बघा, हे बघा, आजचे सर्वात मोठा चिंबोरा हा आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर चला आज इथंच थांबूया, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.